नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या आठवड्यातच आपण तरुणांच्या आजी रेखा कामत यांच्याबद्दल जाणून घेतलं. त्यांच्याच धाकट्या बहीण चित्रा कामत म्हणजेच चित्रा नवाथे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. चित्रा राजा नवाथे, जन्म 23 सप्टेंबर 1935. मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत 1950च्या दशकात दुर्गा खोटे, शोभना समर्थ, सुलोचना अशा दिग्गज अभिनेत्रींनी आपलं साम्राज्य उभं केलं होतं. या मराठी तारकांच्या प्रभावळीत कोकणातील आचरा येथून आलेल्या कुसुम आणि कुमुद शांताराम सुखटणकर या 10-12 वर्षाच्या बहिणी देखील मराठी हिंदी चित्रपटात 1945च्या दरम्यान चित्रपटातील वाढदिवस, लग्न, शाळा अशा समूह दृश्यांमधून बालकलाकार म्हणून झळकत होत्या. कुसुम आणि कुमुद या दोन बहिणी म्हणजे मराठी हिंदी चित्रपटात गाजलेल्या अनुक्रमे चित्रा आणि रेखा. ग. दी. माडगुळकरांनी लाखाची गोष्ट चित्रपटाच्या वेळी कुसुमचं चित्रा आणि कुमुदचं रेखा असं नामकरण केलं. मुंबईत दादर येथे मिरांडा चाळीत सुखटणकर कुटुंब राहत होतं. 4 बहिणी, 2 भाऊ, आई वडील असा चित्रा म्हणजे कुसुम यांचा लग्नापूर्वीचा परिवार. मुंबईमध्ये भवानीशंकर रोडवरील प्राथमिक शाळेत त्यांचं 7वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आणि आर्थिक परिस्थितीमुळे चित्रा यांना विद्यामंदिराऐवजी चित्रमंदिरात प्रवेश करावा लागला. त्यांनी चित्रपट स्टुडिओचा उंबरठा ओलांडला आणि कलावंत म्हणून आपल्या वाट्याला आलेलं काम यशस्वी करून दाखवलं. ग. दी. माडगुळकरांनी दिलेलं चित्रा हे नाव सार्थक करून दाखवलं. कुसुम सुखटणकर म्हणजे चित्रा यांचे वडील मुंबईत एका कार्यालयात नोकरी करायचे. आई घरीच असायची. त्यावेळी दशावतार, मेळे, गणेशोत्सव, दिवाळी, होळी, नारळी पौर्णिमा, दहीकाला अशा सण उत्सवांमधून कुसुम, कुमुद या बहिणी देखील नृत्य, अभिनय पेश करायच्या. त्यांचे वडील शांताराम सुखटणकर हे देखील अधूनमधून रघुवीर सावरकर, भार्गवराम आचरेकर, वसंत आचरेकर या आपल्या गाववाल्या स्नेहांच्या मैत्रीमुळे त्यांच्या नाटकांमधून भूमिका करायचे. हीच कलेची पार्श्वभूमी लाभलेल्या या दोन चुणचुणीत आणि देखण्या मुलींचा अभिनय, त्यांची नृत्यातील कसब पाहून त्यांना बालकलाकार म्हणून कामे मिळू लागली. त्या काळात त्यांना दिवसभराच्या कामासाठी 5 रुपये मानधन मिळायचं. पुढे त्यांना होमी वाडिया यांच्या फिल्म कंपनीत प्रोडक्शन इन्चार्ज असलेल्या तळपदे यांच्या ओळखीतून काम मिळू लागलं. विशेषतः संत चित्रपटात त्यांनी बऱ्याच भूमिका केल्या. बाबुराव पै यांच्या फेमस स्टुडिओमध्ये त्यांना कामं मिळू लागली. विश्राम बेडेकर, गोविंद घाणेकर, दिनकर पाटील, राजा परांजपे, ग. दी. माडगुळकर, राम गबाले अशा प्रथितयश आणि बड्या चित्रपट निर्मात्यांच्या दिग्दर्शकाच्या पारखी नजरेतून त्या सुटल्या नाहीत. याचवेळी हंसा वाडकर त्या काळातील आघाडीच्या अभिनेत्री. या दोन बहिणींना कामं द्या, त्या पेलतील असं राजाभाऊ परांजपे यांना सुचवलं. त्यानुसार 1951 साली लाखाची गोष्ट हा चित्रा यांना नायिका म्हणून मिळालेला पहिला चित्रपट होता.
त्याचे नायक होते विवेक. तो खूपच गाजला. त्यानंतर चित्रा यांनी वहिनीच्या बांगड्या, देवबाप्पा, गुळाचा गणपती, बोलविता धनी, उमस पडेल तर, मोहित्यांची मंजुळा, कोरीची पायरी, भैरववीर, छत्रपती शिवाजी अशा सुमारे 25 चित्रपटांमधून भूमिका साकारल्या. त्या काळातील विवेक, राजा गोसावी, सूर्यकांत, चंद्रकांत अशा अभिनेत्यांसह त्यांचा अभिनय रसिकांच्या पसंतीस उतरला होता. चित्रा यांनी Bokya Satbande, Agadbam या चित्रपटात काम केलं. Tingya हा चित्रपट त्यांनी वयाच्या 78व्या वर्षी केला, तो आजीची भूमिका साकारून. चित्रा यांच्या अभिनयातील विशेषता होती ती त्यांच्यातील शहरी नायिकेला अवश्य असलेले व्यक्तिमत्व आणि सौंदर्य. कोकणातील असूनही मुंबईसारख्या आधुनिक शहरात वाढल्यामुळे आपसुकच येणारी शहरी स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मविश्वास त्यांच्या भूमिकेतून दृश्यमान होत असे आणि त्यामुळेच श्रीमंत बापाची मुलगी, स्वाभिमानी स्त्री असा बाज असलेल्या भूमिकांसाठी त्यांच्याकडे पाहिलं जात असे. म्हणूनच त्यांचा चेहरा शहरी नायिकेसाठी योग्य असा गणला जाई. चित्रा यांनी गुरु पार्वती कुमार, सचिन शंकर यांच्याकडून नृत्यकला शिकून घेतली होती. राज कपूर यांच्या आह चित्रपटात सहदिग्दर्शक म्हणून राजा नवाथे काम करायचे. त्यातील एका गाण्यातील नृत्यामध्ये चित्रा देखील होत्या. राजाभाऊ नवाथे यांच्याशी त्यांचा परिचय झाला आणि परिचयाचं रूपांतर विवाहबंधनात झालं. लग्नानंतर गृहिणी बनल्या. परंतु अभिनयाची आपली आवड लक्षात घेऊन त्यांनी ब्रिटानिया बिस्किटच्या जाहिरातीतील आजी साकारली होती. ती आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. आपला स्वतंत्र चाहता वर्ग चित्रा यांनी निश्चितपणे निर्माण केला होता. त्यामध्ये अनेक साहित्यिकांसह सर्वसामान्यांमधील असंख्य चाहते होते आणि आजही आहेत. त्या तिथे पलीकडे, माझिया प्रियेचे झोपडे, करून देत शृंगार, कुणी छेडिले तार, इथेच टाका तंबू, नाचरे मोरा अशा कित्येक गाण्यांनी आजही चित्रपट रसिकांना नोस्टॅल्जिक केलंय. मराठी चित्रपटांबरोबर चित्रा यांनी काही नाटकंही केली आहेत. तुझे आहे तुजपाशीतील उषा, लग्नाची बेडीमधील यामिनी इत्यादी भूमिकांवर त्यांनी आपली छाप उमटवली. मराठी नाट्य चित्रपटांबरोबर त्यांनी हिंदी, गुजराती चित्रपटात काम केलं. चित्रा यांच्या चित्रपट नाट्यक्षेत्रातील दखल वेळोवेळी घेण्यात आली. रसिकांनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करून प्रेम व्यक्त केलं. परंतु विविध पुरस्कारांनी त्यांना आजवर गौरवण्यात आलं आहे. राजा परांजपे प्रतिष्ठान पुणे, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, नाट्याचार्य गोविंद बल्लाळ देवल पुरस्कारांसह 45व्या महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सवामध्ये त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. 2010 सालचा महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. Tingya चित्रपटासाठी त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. अशा या सोज्वळ अभिनेत्रीचं 11 जानेवारी 2023 रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. चित्रा नवाथे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.